नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तो म्हणजे बांधकाम कामगार नोंदणीचा ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत आणि याच विषयाची संपूर्ण जी काही प्रोसेस आहे ती आपण समजून घेणार आहोत. कारण जर आपण बांधकाम कामगार नोंदणी जर केली तर आपल्याला मोफत भांड्यांचा सेट मिळतो, बांधकाम कामगारासाठी असलेली जी काही टूलकिट असते म्हणजे जी काही बांधकामासाठी हत्यारे लागतात तीही मोफत मिळतात आणि मुलांच्या शिक्षणासाठी हे सुद्धा स्कॉलरशिप या माध्यमातून मिळत असते. तर बांधकाम कामगार नोंदणी कशा पद्धतीने करायची याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
मित्रांनो, आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचं जे काही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ आहेत यांच्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने ही वेबसाईट दिसेल. या वेबसाईटवरती आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी करता येणार आहे. यासाठी जे काही अर्ज लागतात ते सुद्धा आपण इथून डाउनलोड करून प्रिंट काढू शकतात, म्हणजे आपल्याला पुढे जे काही अपलोड करावे लागणार आहे त्यासाठी याची मदत होणार आहे. आता बांधकाम कामगार नोंदणी करण्यापूर्वी आपण समजून घेऊया यासाठी कोणकोणती कागदपत्र आपल्याला आवश्यक आहेत. तर आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी करता जी आवश्यक पात्रता आहे ती पात्रता काय आहे ते सर्वप्रथम बघूया. जे काही बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार असणं आवश्यक आहे. त्यासोबत मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेलं असणं सुद्धा आवश्यक आहे. आता आपण बघूया की नोंदणीसाठी जी काही आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत ते. तर वयाचा पुरावा आपल्याला लागणार आहे, त्यानंतर नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे तीन फोटोज लागणार आहे आणि नोंदणी फी व वार्षिक वर्गणी आपल्याला एक एक रुपया ही द्यावी लागणार आहे. तर आता आपण नोंदणी कशा पद्धतीने करायची तेही आता आपण समजून घेऊया. तर नोंदणी करण्यासाठी आपल्याला जे जावं लागणार आहे ते म्हणजे वेबसाईटच्या डाव्या बाजूला वरील कोपऱ्यामध्ये आपल्याला एक पर्याय दिसेल, तो म्हणजे बांधकाम कामगार नोंदणी या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपल्यासमोर नवीन एक विंडो ओपन होईल. त्या विंडो ओपन झाल्यानंतर आपल्याला तेथे आपला आधार कार्ड नंबर हा आपल्याला टाकायचा आहे आणि आपण सध्या जो काही मोबाईल नंबर वापरत असाल तो मोबाईल नंबर येथे टाकून घ्यायचा आणि फॉर्म हा प्रोसीड करायचा आहे.
आता आपण हे दोन्ही डिटेल्स टाकून घेऊया आणि फॉर्म हा प्रोसीड करूया. आपण आपला आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर टाकून आल्यानंतर आपले जे काही डिटेल्स आहेत तो आपल्याला आधार कार्ड नंबर इथे दिसेल आणि मोबाईल नंबर हा आपल्याला इथे दिसणार आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला जे काय करायचं आहे तर जो कोणी अर्जदार असेल, महिला असेल, पुरुष असेल, त्याचं पहिलं नाव इथं या ब्लॉकमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे वडिलांचे किंवा पतीचं नाव टाकायचं आहे आणि इथे आडनाव टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला जे कोणी अर्जदार असेल त्यांचा लिंग सिलेक्ट करायचा आहे. पुरुष असेल तर मेल सिलेक्ट करा, महिला असेल तर फिमेल सिलेक्ट करा. तर इथे महिला अर्जदार आहेत म्हणून आपण फिमेल सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर वैवाहिक स्थिती जी असेल ती टाकायची आहे, डायव्होर्स, मॅरिड, सिंगल, विडो जे काही असेल ती आपल्याला इथे टाकायची आहे. महिला मॅरिड आहे तर मॅरिड आपण इथे सिलेक्ट करणार आहोत. मॅरिड सिलेक्ट केल्यानंतर आता आपल्याला इथे विचारलं जात आहे ती म्हणजे जन्मतारीख. आता जन्मतारीख महिलेची जी असेल ती आपल्याला जन्मतारीख इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर महिलेचं वय इथं ऑटोमॅटिकली आपण जन्मतारीख टाकली ते वय येणार आहे. त्यानंतर कॅटेगरी इथं विचारली जाते तर कॅटेगरी जी असेल ती टाकून घ्यायची आहे. General, N T, O B C, S C, S T जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी टाकायची. जनरल कॅटेगरीत आहे म्हणून आपण इथे जनरल टाकणार आहोत आणि इथे मोबाईल नंबर तर घेतलेलाच आहे. आता जो काही पर्याय राहतो तो म्हणजे आपला जो काही पत्ता आपल्याला टाकायचा आहे तो पत्ता कसा टाकायचा आहे तर आपला जो काही पत्ता आहे तो आधार कार्डनुसारच आपल्याला टाकायचा आहे, याची नोंद घ्यायची. नंतर इथे जो काही हाऊस नंबर, बिल्डिंग नंबर, घरचा क्रमांक जो वगैरे असेल तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपला रोड रस्ता टाकायचा आहे. जे काही आपल्या गावाचं नाव असेल ते गावाचं नाव इथे टाकायचं आहे आणि इथे शहर टाकायचं आहे. शहर जे असेल ते शहर टाका आणि शहरची इथे स्पेलिंग टाकल्यानंतर आपल्याला इथे शहरही येऊन जाईल. आता हे नाशिक आलेलं आहे. त्यानंतर आपल्या घराजवळची महत्त्वाची जागा, इम्पॉर्टंट प्लेस जी असेल ते टाका आणि महाराष्ट्राचे ते सिलेक्टेड आहेत. आता इथे परत विचारलं जातं आहे की आपला जिल्हा कोणता आहे, तर नाशिक जिल्ह्यातील अर्जदार आहे तर आपण नाशिक इथे सिलेक्ट करणार आहोत. नाशिक सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जो काही तालुका असेल तो तालुका इथे जो असेल तो तालुका आपण इथे आपला जो तालुका असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिस आपल्याला विचारलं जातं आहे तर आपल्या लिस्टपैकी जे काही पोस्ट ऑफिस असेल आपण ते निवडायचं आहे. आता इथे निवडल्यानंतर ऑटोमॅटिकली ते तिथला पिनकोडसुद्धा इथे आलेला आहे. आता ह्या सर्व डिटेल्स भरल्यानंतर आपल्याला इथे जे काही आहेत पहिलं नाव येईल, जे काही कोणी अर्जदार असेल त्याचं पहिलं नाव इथे येईल, त्यानंतर सरनेम येईल, आडनाव, नंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव, डेट ऑफ बर्थ जी आपण वरती टाकलेली असेल तीच इथे ऑटो घेतली जाणार आहे. एज वयवर्ष, रिलेशनशिप सम जो काही संबंध आहे तो इथे येईल, आधार क्रमांक जो काही नंबर आहे तो ऑटो इथे घेतलेला जाणार आहे. त्यानंतर इथं आपला बघितलं तिथेही विचारलं जाते प्रोफेशन म्हणजे व्यवसाय कोणता आहे, एज्युकेशन किती झालेलं आहे, नॉमिनी कोण कोण आहेत, आपल्याला लावायचे असेल तर नॉमिनी लावायचं आहे आणि आपण जो काही बांधकाम कामगाराची नोंदणीकृत केलेली आहेत का, नोंदणी आहे का, असल्यास इथे टिक करायचे, नसेल तर असल्यास इथे टिक करायची. त्यानंतर हा ब्लॉक ओपन होईल. इथे आपल्याला नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. आपल्याला जर वाटली माहिती काही चुकीची आहे तर आपण हे डिलीट बटन दाबू शकता. हे झालं वैयक्तिक अर्जदाराची माहितीची इथे डिटेल्स दिसतील. त्यानंतर आपल्याला ॲड मोर आणखी जोडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि आपले जे काही घरातील लाभार्थी असतील, आपले फॅमिली मेंबर, त्या फॅमिली मेंबरची सुद्धा इथे डिटेल्स टाकायचे आहे. त्यांच्याकडे जर बांधकाम कामगार नोंदणी I D असेल तर तो I डीसुद्धा इथे टाकायचा आहे किंवा जर एकच I D असेल तर एकच I D टाकून आपण इथे बाकीचे सुद्धा फॅमिली मेंबर आता इथे जोडू शकतात. आता पुढचा जो काही पर्याय आहे तो आलेला आहे एम्प्लॉयर म्हणजेच नियोक्ता तपशील. इथे आपल्याला जे काही नव्वद दिवसाचे कामाचं सर्टिफिकेट जे लागणार आहे, प्रमाणपत्र लागणार आहे, ते जे कोणी देणारे आहेत त्यांची इथे डिटेल्स आपल्याला इथे भरायचे आहे. तर आपण कोणतं काम केलेलं आहे तर यापैकी आपण जे काही काम केलेलं असेल, वेल्डर, इलेक्ट्रिशियन, प्रिंटर किंवा कार्पेंटर, प्लंबिंग, प्लंबर जो आपण काम केलेलं असेल तर ते आपण इथे काम इथे टाकायचं आहे. यामध्ये बरेचसे पर्याय आहेत, यापैकी आपण ज्या कामाचा आपल्याला सर्टिफिकेट मिळेल ते काम इथे आपण टाकायचं आहे. टाकल्यानंतर आपल्याला जो काही प्रकार इश्यू करण्यात आलेला आहे तो प्रकार टाकायचा आहे. कोणी आपल्याला हे सर्टिफिकेट दिले, कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपरने दिले आहे, ग्रामसेवकाने दिल दिले आहे, person with authority with municipal कॉर्पोरेशनमधून मिळाले आहे किंवा आपल्याला जे काही पी डब्ल्यू डी ऑथॉरिटी आहे तिकून किंवा नाका कामगार म्हणून जर आपल्याला ते सर्टिफिकेट मिळालं असेल त्यापैकी जे असेल ते टाकायचं आहे. इथं ग्रामसेवकाकडचं सर्टिफिकेट आहे तर आता आपण इथे ग्रामसेवक म्हणून टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे दिनांक विचारला जात आहे, तो दिनांक जो काही दिनांक असेल सर्टिफिकेट मिळाल्याचा तो आपण इथे दिनांक टाकायचा आहे. त्याचा आवक जावक क्रमांक आपल्याला काही जो सर्टिफिकेटवर असेल तो आपल्याला इथे टाकायचा आहे. आवक जावक क्रमांक टाकून आपण तो इथे भरायचा आहे. ते टाकल्यानंतर ग्रामपंचायतीचे नाव काय आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर जिल्हा कोणता आहे तो टाकायचा आहे. नंतर ग्रामपंचायतीचा तालुका कोणता आहे तो तालुकासुद्धा आपल्याला ते टाकावा लागणार आहे. आता ह्या डिटेल्स भरल्यानंतर आता आपल्याला जे काही आहे ते सपोर्टिंग दस्तऐवज आपल्याला ते अपलोड करावं लागणार आहे. तर सपोर्टिंग डॉक्युमेंट आपल्याला जे आहे दोन एम बीच्या साईजमध्ये आणि जे पी जी ही जे काही दिलेले आहे पी डी एफ वगैरे ह्यामध्येच पाहिजे आहेत, या व्यतिरिक्त असेल तर अपलोड होत नाही याची नोंद घ्यायची आहे. आता इथे आपल्याला विचारलं जात आहे ॲप्लिकंटचा जो काही फोटो आहे, अर्जदाराचा फोटो, तो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा अंगठ्याची प्रिंटसुद्धा आपल्याला इथे अपलोड करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट जे आहेत ते आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर आपल्याला नव्वद दिवसाचे कामाचे प्रमाणपत्रसुद्धा अपलोड करायचं आहे. तर नव्वद दिवसाच्या जे काही कामाचं प्रमाणपत्र आहेत त्याची आपण पी डी एफ आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत. जर तिथून जर आपल्याला डाउनलोड नाही मिळाली किंवा आपल्याला जर वेबसाईटवरून जर शोधायची असेल तर ती आपण कशी शोधू शकतात तेही सांगतो. आपल्याला परत मेन पेजवरती यायचं आहे, इथे डाउनलोड पर्याय दिसेल, या डाउनलोड पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि आता इथे आपल्याला विविध जे काही फॉर्म आहेत डाउनलोडिंगचे ते दिसतात. तर जो आता नोंदणी आपण ऑनलाईन करतोय तर नोंदणी फॉर्मची आपल्याला गरज नाही, पण आपल्याला जी गरज आहे ती आहे आपल्याला जर ग्रामसेवक महानगरपालिका यांच्याकडचं जर नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र पाहिजे असेल तर त्याचा फॉर्म आपल्याला इथे मिळून जाईल, तो आपण इथे डाउनलोड करू शकतात. तर इथे या डाउनलोड पर्यायावरती क्लिक केला की आपण हा डाउनलोड करू शकणार आहोत. अशा पद्धतीने ग्रामपंचायत महानगरपालिका यांच्याकडचं हे सर्टिफिकेट आपल्याला प्रिंट काढण्याकरता डाउनलोड करून ठेवायचं आहे आणि आपल्याला याच्यावरती आपला जावक क्रमांक, जावक दिनांक, फोटो लावायचा आहे आणि हे सर्व जे काही डिटेल्स आहेत त्या भरायच्या आहेत. इथे बाकीचे जे डिटेल्स आहेत ते ग्रामसेवक आपल्याला इथे भरून देतील आणि मग हा फॉर्मची स्कॅन करायचा आहे आणि आपल्याला तो या वेबसाईटवरती येऊन आपल्याला अपलोड करायचा आहे याची नोंद घ्यायची आहे. आता आपण परत आपल्या फॉर्मवरती येऊया. आता जे आहेत आपल्याला अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराचा अंगठा प्रिंट इथे अपलोड करायची हे सांगितल्याप्रमाणे, त्यानंतर जे काही नियोक्त्याचं प्रमाणपत्र आहे ते सुद्धा आपल्याला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व डिटेल्स भरल्यानंतर आपल्याला येथे या हा जो काही चौकोन दिसतो या चौकोनावरती क्लिक करायचं आणि जी आहे ते आता इथे आपण डिस्क्लेमर देतोय. मी याद्वारे असे जाहीर करतो की वरील सर्व माहिती व्यक्तिगत माहिती समजुतीनुसार खरी आहे. दिलेली माहिती खोटी आढळल्यास आल्यास भारतीय दंड किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावरती खटला भरला जाईल, त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि आपण इथे सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जर आपण काही डिटेल्स भरलेली नसेल किंवा राहिली असेल तर आपल्याला इथे ते दाखवतं की हे रिक्वायर्ड आहे आणि हे परत करेक्शन करून आपण सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
केल्यानंतर आपल्यासमोर एक ॲप्लिकेशन I D तो जनरेट होईल आणि आपण त्यांनी ट्रॅकिंग करू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की बांधकाम कामगार नोंदणी कशा पद्धतीने करायची, त्याकरता कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, कशा पद्धतीने अपलोड करायची, याची संपूर्ण प्रोसेस जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.